Yawal तालुका वकील संघाच्या बहुतांश वकिलांची कामं ही महसूल न्यायालयामध्ये असतात. त्याच्यामध्ये वहिवाट अर्ज, जन्ममृत्यूच्या नोंदी व इतर प्रकरणं असतात. त्या चालवण्याच्या कामी आम्ही महसूल न्यायालयामध्ये जातो. त्या ठिकाणी आम्हाला बऱ्याच तारखांना असा अनुभव आला की तहसीलदार मॅडम मोहनमाला नाझीरकर या फक्त बसलेल्या असतात आणि त्यांचं मोबाईलवर काहीतरी चालवणं चालू असतं आणि वकिलांचे युक्तिवाद जे आहे ते जगताप म्हणून एक त्या ठिकाणी बसलेला असतं बाजूला, सचिन जगताप, आणि तेच त्या आर्ग्युमेंटमध्ये क्वेरीज करत असतात, तुम्हाला असं करावं लागेल, तुम्हाला तसं करावं लागेल असं सांगून त्या महसूल न्यायालयाच्या कामकाजामध्ये ते हस्तक्षेप करत असतात. आणि बऱ्याचदा असं होतं की जन्ममृत्यूच्या नोंदींमध्ये पैशांची मागणी पक्षकारांकडून केली जाते. त्याच्यामध्ये सर्कल ऑफिसरचे अहवाल मागवले जातात, ते अहवाल लवकर सादर केले जात नाही, त्या कामी पैशांची मागणी होते आणि परिणामी होतं काय की पक्षकारांना जन्ममृत्यूच्या नोंदी लवकर मिळत नाहीत, त्याच्यामध्ये लवकर आदेश केले जात नाहीत. आणि युक्तिवादामध्ये हस्तक्षेप केल्याची बाब मॅडमांना सांगितली असता मॅडमांकडून सांगितलं जातं की जगताप सांगतील तसं तुम्ही करा, आणि मॅडम त्या ठिकाणी कुठल्याही क्वेरीज करत नाही, आमचे युक्तिवाद ऐकून घेत नाही व्यवस्थित. मग याबद्दल पैशांची सुद्धा मागणी केली जाते. त्याच्यानंतर मग आम्ही सर्वांनी Yawal वकील संघाच्या कार्यालयामध्ये बैठक घेतली आणि त्या ठिकाणी ठराव केला की बाबा हे असं वारंवार होत आहे, म्हणून मग आम्ही त्यांच्या त्या दोघांविरुद्ध तक्रारी अर्ज देण्याचं ठरवलं आणि थेट आम्ही आयुक्तालयापर्यंत तक्रारी अर्ज त्या ठिकाणी केलेले आहेत. या जगताप हे जगताप कोण आहेत याविषयी आम्ही त्या ठिकाणी चौकशी केली असता आम्हाला तिथून सांगण्यात आलं की बाबा हे तहसीलदार मॅडमांचे स्वीय सहाय्यक आहेत. तर असा स्वीय सहाय्यक कोणी नेमलं आणि त्या ती ती नेमण्याची कायद्यामध्ये तरतूद आहे का याविषयी आमच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही ह्या ज्या तक्रार तक्रारी अर्ज केलेले आहेत त्याचं योग्य प्रकारे निवारण वरिष्ठांनी करणं आम्हाला अपेक्षित आहे. आणि जर वरिष्ठांकडून त्याची दाद घेतली गेली नाही तर आम्ही सर्व वकील सभासद लोकशाही मार्गाने आंदो, तीव्र आंदोलन करणार आहोत आणि सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसणार आहोत, हा याद्वारे आम्ही इशारा देतोय.
नमस्कार. आपण सांगितल्यानुसारच मला हे aarop कळाले. पहिली तर गोष्ट, वकील संघाने जी तक्रार केलेली आहे ती आधारहीन आहे असं माझं म्हणणं आहे. वकील संघाने म्हणताना जे म्हटलेलं आहे की तहसील कार्यालयातून पैशाची मागणी केली जाते, तर याची कोणतीही कल्पना या कार्यालयास नाही आणि जर या कार्यालयातून कोणत्याही स्वरूपात पैशाची मागणी केली केली जात असेल तर नियमानुसार त्याची चौकशी करण्यात येईल. त्यानंतर जन्ममृत्यूच्या केसेसबाबत वकील संघाने एक प्रश्न उपस्थित केला. तर जन्ममृत्यूच्या केसेस यापूर्वी माननीय न्यायालयाकडे चालायच्या, त्यानंतर त्या दोन हजार तेवीस साली महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आल्या.
माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांनी त्या केसेस तहसीलदार यांच्याकडे वर्ग केलेल्या आहेत. सप्टेंबरपासून ते आजपर्यंत तहसील कार्यालय Yawal येथे एकूण चारशे अडतीस केसेस दाखल झालेले आहेत. त्यापैकी आज पावेतो माझ्याकडून एकशे तीस केसेसमध्ये निकाल देखील देण्यात आलेले आहेत. शासनाने जी नियमावली ठरवून दिलेली आहे त्यानुसारच याचे कामकाज चालते. मंडळ अधिकाऱ्यांची चौकशी हा त्याचाच एक भाग आहे. त्यानुसार आपण जनतेला लवकरात लवकर जन्माचे दाखले देण्याचे काम रोजच करत असतो. तदनंतर त्यांचा जो aarop आहे की स्वीय सहाय्यक नावाचं एक पद तयार करून सचिन जगताप यांना तहसील कार्यालय Yawal येथे घेण्यात आलेलं आहे. तर तहसील कार्यालय Yawal येथे स्वीय सहाय्यक नावाचं कोणतंही पद अस्तित्वात नाहीये किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचलेली ही माहिती कोणामार्फत पोहोचली ह्याची मला कल्पना नाही. जगताप म्हणून जे आमच्याकडे कार्यरत आहे ते कुळ कायदा अव्वल कारकून या पदावर त्यांना अतिरिक्त चार्ज दिलेला आहे. ते मंडळ अधिकारी साखळी या पदावर कार्यरत आहे आणि अतिरिक्त कार्यभार अव्वल कारकून कुळ कायदा म्हणून करतात. कुळ कायदा अव्वल कारकून म्हणून काम करत असताना तहसीलदार यांना कुळ कायद्याच्या बाबतीतल्या केसेस, वहिवाटीच्या केसेस या स्थळ निरीक्षणापासून ते निकालापर्यंत शासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसारच ते काम करतात. या व्यतिरिक्त कोणतंही काम या कार्यालयातून केलं जात नाही. वकील संघाला माझी अशीच विनंती आहे की जर आपल्याला काम करत असताना कोणत्याही अडचणी येत असतील तर याच्यामध्ये एकमेकांची सल्लामसलत करून शासनाची कामं, जनतेची कामं नियमाने आणि वेळेत व्हावी यासाठी मी आपल्याशी चर्चा करायला तयार आहे. परंतु अशा पद्धतीने परस्पर aarop करणं हे सगळ्यांच्या दृष्टीने चुकीचं आहे अशी माझी विनंती आहे.